तर खमंग अशा पोह्याला सुद्धा लाजवेल असा हा मस्त नाश्ता आपण जर केला तर दररोज मुलं मागून मागून खातील. आता बघा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं घरी आहेत. आता मुलं घरी असताना आपला पण स्वयंपाकाचा अंदाज चुकतो, कारण मुलं येता जाता काही खातात, त्यामुळे स्वयंपाकसुद्धा उरतो आणि आपल्यालाही त्या स्वयंपाकाचा अंदाज येत नाही. त्यामुळे आपल्या हाताने थोडा का होईना आपला स्वयंपाक थोडासा जास्त शिल्लक राहतो. त्यातली त्यात जर आपण चपात्या आपल्या शिल्लक राहिल्या तर त्यापासून अगदी 10 मिनिटातच आपला हा नाश्ता तयार होतो. आणि तो नाश्ता जर खाल्ला तर बऱ्याच जणांच्या घरातून मंडळी म्हणतील की माझा पण आदल्या दिवशी थोड्याशा पोळ्या जास्तच टाक, म्हणजे उद्या आम्हाला हा पोळ्यांचा चिवडा किंवा चपातीचा चिवडा आम्हाला हवा आहे. इतका भन्नाट असा हा चपातीचा चिवडा, शिल्लक राहिलेल्या चपातीचा चिवडा तयार होतो. चला तर मग कसा करायचा ते पाहूयात. तर बघा, माझ्या आदल्या दिवशीच्या 2 चपात्या शिल्लक राहिल्यात. तुम्हाला जर शिळ्या चपात्याचा चिवडा करायचा नसेल तर जर आपण सकाळी जर चपात्या केल्या तर संध्याकाळीसुद्धा आपण हा चिवडा करू शकतो. तर अगदी मस्त होतो, पोह्यापेक्षासुद्धा खूप छान हा नाश्ता आपला तयार होतो. तर आता ह्या 2 चपात्या माझ्या शिल्लक राहिलेल्या होत्या, आता त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता आपण मिक्सरमध्ये हे चांगलं बारीक असा भुगा करून घ्यायचा. तर बघा, आता माझ्या तोंडातून कधीकधी पोळ्या जातात, कारण मी ह्या चपातीला कधीकधी आम्ही पोळ्या पण म्हणतो, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर आता आपण ह्या पोळ्या ज्या आहेत त्या आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे. तर आता शिल्लक राहिलेला स्वयंपाकाचा व्हिडिओ मी पहिलाच हा अपलोड केलेला आहे. असे बरेचसे शिल्लक राहिलेला स्वयंपाक जो असतो त्याचे वेगवेगळे आपण नाश्ते बनवू शकतो. तुम्हाला जर हवं असेल तर मला कमेंट करून तसं सांगा, आपण ते व्हिडिओ अपलोड करू. तर बघा, आता आपल्या ह्या पोळ्यांचा भुगा आहे तो करून झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक छान असं आपण बारीक करून घेतलं. आता ह्या पोळ्या आपल्या शिळ्या असल्यामुळे ड्राय झालेले आहेत, त्यामुळे भुगासुद्धा अगदी ड्राय आहे. त्यामुळे थोडासा मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण आता 4 ते 5 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही आता जेवढ्या पोळ्या आता ड्राय असतील त्या अंदाजानुसार थोडंसं पाणी कमी जास्त करू शकता. थोडंसं ओलसर झालं पाहिजे, म्हणजे अगदी पोह्यासारखं छान असं मऊ झालं पाहिजे आपला हा चिवडा. तर थोडंसं एक मस्त असं मिक्स करून घेऊयात, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊयात, आपली बाकीची इतर तयारी होईपर्यंत बाजूला ठेवून देऊयात. तर थोडं ड्राय वाटतंय म्हणून मी थोडंसं पुन्हा पाणी टाकलं आहे आणि पुन्हा हलवून आपण आता हे झाकून बाजूला ठेवून देऊयात.
आता तोपर्यंत आपण काय काय तयारी करायची, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊयात. तर आता हे दोन्हीसुद्धा आपले कापून झालेले आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा कापून घेऊ शकता, पण मी लाल तिखट टाकणार आहे त्यामुळे मी मिरची घेतलेली नाही. आता एक मोठं मी कढई गॅसवर तापायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. 2-3 चमचे मी तेल टाकते. थोडंसं तेल चांगलं जास्त टाकलं की ही मस्त असे छान चवदार लागतो हा चिवडा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे. तर आता ह्या चिवड्यामध्ये शेंगदाणे मस्त खरपूस असे दाताखाली आले प्रत्येक घासामध्ये तर खूप मस्त लागतात. आता शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचेत, मंद गॅसवरती रंग बदलेपर्यंत आणि चांगले फुटेपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे काढून आपण बाजूला काढून ठेवून देऊयात. तर हे मुठभर शेंगदाणे आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण आता हे फोडणी द्यायची. तर आता आपलं हे तेल तापलेलंच आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत पहिल्यांदा मोहरी. आता मोहरी चांगली तडतडली की मग टाकायचे जिरे. तर तुमच्याकडे असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता चिरलेला कांदा टाकायचा, तो मंद गॅसवरती परतून घ्यायचा. तर जास्तही परतायचा नाही आपल्या भाजीसारखा, अगदी मऊ आणि गोल्डन ब्राऊन अगदी हलका रंग येईपर्यंत परतायचा. आता तोपर्यंत बघा आपले हे मस्त पोळ्यांचा जो भुगा आहे तो चांगला भिजला आहे पाण्यामध्ये. आता तो चिकटून बसतो, गव्हाचं असल्यामुळे एकमेकांना चांगलं चिकटून बसतं, घट्ट होतं. आता हाताने थोडंसं मी मोकळं करून घेतलेलं आहे, म्हणजे पोह्यासारखं मस्त सुटसुटीत असा चिवडा बनेल. आता इकडे बघा मस्त असं आपला कांदा परतून झालेला आहे, हलकासा रंग आला आहे बघा त्याला, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता त्यात टाकायचं आहे आपण चिरलेला टोमॅटो, म्हणजे चिवडा खाताना घास बसणार नाही, कोरडा होणार नाही, म्हणजे आपल्याला त्याच्याबरोबर परत दुसरं काही खायला नको, म्हणून टोमॅटो टाकलं की जरा ओलसर होतो आणि घास बसत नाही. तर आता बघा आपण या चिवड्यासाठी जेवढं मीठ टाकणार आहोत त्यातलं आपण मीठ निम्मं मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि निम्मं बाजूला ठेवून द्यायचं आहे, थोड्या वेळाने टाकायचं आहे पुन्हा. आता त्यात टाकायची आपण हळद आणि चवीनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे. आता हे चांगलं आपण त्यामध्ये परतून घेऊयात. आपण पोळ्यांमध्ये सुद्धा पहिल्यांदा मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मीठ जरा जपूनच टाका.
आणि अर्ध लिंबू आता त्यात परतून पिळून घेते मी, म्हणजे जो कांदा आहे तो अळणी लागणार नाही या चिवड्यामध्ये. कांदासुद्धा याच्यात टेस्टी लागेल हे फोडणीत टाकल्यामुळे, म्हणजे मस्त तिखट मीठ आणि लिंबू पिळल्यामुळे. आता त्यात टाकायच्यात आपल्याला आपला चपातीचा भुगा, तळलेले शेंगदाणे. आता हे दोन्ही सगळं मिक्स करून घेऊयात आपण. तर ही प्रोसेस सगळी मंद गॅसवरच आपण परतून घ्यायचं आहे, जास्तही जोरात गॅस करायचा नाही. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे हळद, तिखट, मीठ सगळ्या या चपातीच्या भुग्याला लागला पाहिजे. सगळी पोह्यासारखीच प्रोसेस आहे, पण पोह्यापेक्षासुद्धा हे खूप भन्नाट लागतं. तर तुम्हाला जर शिळं खायचं नसेल तर सकाळी केलेल्या पोळ्यांचा संध्याकाळीसुद्धा तुम्ही हा चिवडा करू शकता. जर भाजी करायची नसेल, पोळ्या शिल्लक असतील, अशा वेळेस तुम्ही हा चिवडा करू शकता. आता मी 1 चमचा साखर टाकलेली होती आणि राहिलेलं जे मीठ होतं आपलं टाकायचं तर ते त्यामध्ये टाकून आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आता साखर जी टाकली तीसुद्धा त्यामध्ये चांगली विरघळायला पाहिजे, असं परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यावरती झाकण ठेवून आपण 2-1 मिनिट आपल्याला वाफेवरती छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर आता पोळ्या आपल्या भाजलेल्याच आहेत, त्यामुळे कच्चे राहण्याचे काही प्रश्न नाही, पण मऊ आणि छान खमंग होण्यासाठी आपण थोडा वेळ झाकण ठेवून हे परतून घेतलेलं आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपला हा पोळीचा चिवडा तयार झालेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकायची. मस्त असं आपला हा चिवडा खाण्यासाठी तयार झाला आहे. तर नक्कीच सगळ्यांना आवडणार आणि फरमाईशसुद्धा होणार की आदल्या दिवशी पोळ्या थोड्याशा जास्त टाका, म्हणजे उद्या आपल्याला चिवडा पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा चिवडा बनतो. खूप मस्त 10 मिनिटातच आपला हा चिवडा तयार होतो आणि सकाळी सकाळी मस्त हा आपला एक नाश्त्याचा प्रकारसुद्धा होतो. तर नक्की तुम्ही एकदा करून पहा अशा पद्धतीने, कसा झाला तो सांगा, कारण मस्त चवीचा तिखट आंबट अशी चव त्याची छान लागते. आता त्यावरती मस्त कुरकुरीत अशी शेव टाकायची, कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळायचं आणि मस्त असं हे एन्जॉय करायचं. तर बघा बघता क्षणी तुम्हाला खावंसं वाटलंच असणार आहे नक्कीच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आवडत असेल आपले व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर बघा मस्त असा हा नाश्ता तुम्ही कधी खाल्लाय का किंवा केलाय का, नक्की करा आणि एन्जॉय पण करून पहा. म्हणजे आपलं अन्नसुद्धा वाया जात नाही आणि केलेला जो स्वयंपाक आहे तो पण कारणी लागतो. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.